नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. हिवाळा लागला की गाई म्हैस कमी दूध देतात हे आपण पाहत असतो, कारण थंडीचा परिणाम थेट त्यांच्या दूध उत्पादनावर होत असतो. हिवाळ्यानुसार जनावरांच्या आहारात बदल करावे लागतात. त्यांना सुद्धा जास्त ऊर्जा देणारं खाद्य देणं फार गरजेचं असतं, कारण संतुलित आणि ऊर्जायुक्त आहारामुळे दूध उत्पादन हिवाळ्यातही स्थिर राहतं, किंबहुना वाढही मिळते. पण थंडीमध्ये जनावरांच्या आहारात नेमके काय बदल करावेत याची माहिती आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. एवढंच नाही तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत जनावरांच्या आहाराचं नियोजन कसं करायचं तेही आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूयात ऊर्जायुक्त आहाराबद्दल. थंडीमध्ये उबदार राहण्यासाठी जनावरांची बरीच ऊर्जा खर्च होते, त्यामुळे त्यांची ऊर्जेची दहा ते पंधरा टक्क्यांनी गरज वाढते. यासाठी जनावरांच्या आहारात मक्याचा कोंडा, गहू, तांदळाचा कोंडा, तेलबिया, खळ यांचा समावेश करावा. यामध्ये मक्याचा किंवा तांदळाचा कोंडा नेहमीपेक्षा एक ते एक पूर्णांक पाच किलो जास्त द्यावा, तर गहू किंवा ज्वारी पीठ शून्य पूर्णांक पाच ते एक किलो आणि शेंगदाणा किंवा तीळ या तेलबियांचा खळ पाचशे ग्रॅम ते जास्तीत जास्त आठशे ग्रॅम द्यावा. यासोबत दूध देणाऱ्या जनावरांसाठी एक लिटर दुधाला चारशे ते चारशे पन्नास ग्रॅम अधिक सरेडी किंवा कन्सेंट आहार द्यावा. यानंतर जाणून घेऊयात खनिज आणि व्हिटॅमिन्सचं प्रमाण. जनावरांच्या आहारात खनिज मिश्रण आणि व्हिटॅमिन्सचा कायम पुरवठा करावा. हिवाळ्यात व्हिटॅमिन ए, डी आणि ई फार महत्त्वाचे असतात. तसंच खनिज मिश्रणात कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम असावं. खनिज मिश्रण हे पन्नास ते साठ ग्रॅम प्रति दिवस द्यावं. तर व्हिटॅमिन्समध्ये व्हिटॅमिन ए, डी आणि ई तिघेही प्रत्येकी पन्नास मिली जनावराला दररोज द्यावं. आता पाहूयात महत्त्वाचा भाग, ते म्हणजे चाऱ्याचं प्रमाण. जनावरांच्या आहारात हिरव्या आणि सुक्या चाऱ्याचं संतुलन ठेवावं. दररोजच्या आहारात एकूण चाऱ्यापैकी साठ टक्के हिरवा चारा तर चाळीस टक्के कोरडा चारा द्यावा. सोप्या भाषेत दुधाळ जनावरांसाठी वीस ते पंचवीस किलो हिरवा चारा आणि सहा ते आठ किलो कोरडा चारा द्यावा. हिवाळ्यात चाऱ्यासाठी हरभरा पेंड, अल्फा अल्फा, ओट्स, ज्वारी आणि मका हे उत्तम पर्याय आहेत. जेवणात जसं चव येण्यासाठी आपण लोणचं, चटणी, गूळ घेतो, तसंच जनावरांच्या आहारातही तेल आणि गूळ मिश्रण देणं आवश्यक असतं. जनावरांना रोज थोड्या प्रमाणात तेल किंवा गूळ मिसळलेला आहार द्यावा. यामुळे त्यांची उष्णता टिकते आणि आहाराची चवही वाढते. आता तुम्ही म्हणाल थोड्या प्रमाणात म्हणजे नेमकं किती, तेही सांगते. दररोज गूळ दोनशे ते तीनशे ग्रॅम आणि शेंगदाणा किंवा तिळाचं तेल पन्नास ते शंभर मिली जनावराला आहारात मिसळून द्यावं. यानंतर येतं फीड ॲडिटिव्ज. जनावरांच्या आहारात फीड ॲडिटिव्हचा वापर करणं उत्तम ठरतं, ज्यामध्ये प्रोबायोटिक्स, ईस्ट आणि बायपास फॅट यांचा समावेश होतो. यांच्या वापराने जनावरांचं पचन सुधारण्यास मदत होते. आता येऊयात महत्त्वाच्या विषयाकडे, ज्याकडे शेतकरी बऱ्याचदा दुर्लक्ष करतात, ते म्हणजे पाणी. हिवाळ्यात पाणी सहसा थंडच राहतं. थंड पाण्यामुळे जनावरं पाणी कमी पितात आणि त्यांची भूक कमी होते. परिणामी दूध कमी येतं, कारण दुधामध्ये पाणी हे सर्वात जास्त प्रमाणात असतं. यावर उपाय म्हणून जनावरांना कोमट पाणी द्यायचं. कोमट म्हणजे पाण्याचं तापमान साधारणतः पंचवीस ते तीस अंश सेल्सिअस ठेवावं. दिवसात तीन वेळा तरी जनावरांना पिण्यासाठी कोमट पाणी द्यावं, जेणेकरून जनावर भरपूर दूध देईल. आता तुम्ही म्हणाल हा सगळा आहार केव्हा आणि कसा द्यायचा, तर आपण पाहूयात जनावरांच्या आहाराचं दिवसभराचं नियोजन कसं करायचं ते. दुधाळ जनावरांना सकाळी दहा ते बारा किलो हिरवा चारा, दोन किलो केंद्रित आहार म्हणजेच ऊर्जायुक्त द्यावा. यासोबत कोमट पाणी सुद्धा द्यावं. दुपारच्या वेळी जनावरांना तीन ते चार किलो कोरडं गवत द्यावं. यासोबत एक किलो कोंडा आणि दोनशे ग्रॅम गूळ मिसळावा. तर सायंकाळी जनावराला पुन्हा दहा ते बारा किलो हिरवा चारा द्यावा. त्यासोबतच एक ते दोन किलो केंद्रीय आहार द्यावा. तसंच त्यामध्ये पन्नास ते शंभर मिली तेल आणि पन्नास ग्रॅम खनिजांचं मिश्रणही द्यावं. संध्याकाळी सुद्धा जनावरांना कोमट पाणी द्यायला विसरू नका. हे प्रमाण एका दुधाळ गाय किंवा म्हशीसाठी आहे. शेवटी एक महत्त्वाचा सल्ला, जनावरांचं पोट साफ ठेवण्यासाठी त्यांना आहारासोबत तीस ते चाळीस ग्रॅम मीठ मिसळून द्यावं. तसंच रात्री गव्हाचा कुट्टा किंवा भुसा गरम करून द्यावा. आणि महत्त्वाचं म्हणजे नव्या प्रसूतीनंतर गाय किंवा म्हशीला अतिरिक्त ऊर्जायुक्त अन्न द्यावं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्ही दुधाळ जनावरांना ऊर्जायुक्त आहारात काय देता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.